नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण काही महत्त्वाचे उत्सव आणि त्यांचे राज्य याविषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कुलू उत्सव हिमाचल प्रदेश, बिहू उत्सव आसाम, उगादी उत्सव आंध्र प्रदेश, छठ पूजा बिहार, बैसाखी हरियाणा, करम उत्सव तुसू झारखंड, उगादी उत्सव कर्नाटक, ओनम केरळ, पोंगल जलीकट्ट कट्ट तामिळनाडू, हॉर्नबिल उत्सव नागालँड, लोहरी बैसाखी पंजाब, गंगा महोत्सव उत्तर प्रदेश, बोनालू बत बतुकम्मा तेलंगणा, तीज राजस्थान, लामलाई महोत्सव मणिपूर, ट्युलिप फेस्टिवल जम्मू काश्मीर. हे होते मित्रांनो काही महत्त्वाचे उत्सव आणि त्यांचे राज्य. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.